राम राम मित्रांनो, चला एक नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सगळ्यांना शुभ सकाळ. शुभ सकाळ म्हणजे बराच टाईम झाला आज व्हिडिओला चालू करायला, पण म्हणलं चला करा उशिरा का होईना चालू. तर चला, हे पहा कृष्णाच्या आईने त्यांनी काय काम काढले, पापड करायचे. आणि माझ्याकडे बैलगाडी मी खतच टाकीतोय. काल झालं शेतातलं खत, आज घरचं खत, ही गाडी भरून ठेवली इथं. तर चला दाखवतो कृष्णाने ते पापड बनवते ते बी दाखवतो. हे पहा मित्रांनो, इथं पापड चालू केलेत. पापड पण लागत आहेत खायला आपल्याला, चांगले लागत आहेत. कृष्णा काय करतो?
गोल गोल
गोल गिटुळा करून देतो का गोल गोल? बरं, तो मग चांगलं काम लागलं. मला आलं की गाडी भरू लागायचं, आईला पुन्हा मदत करायची. दोन दोन काम आहे तुझ्या पाठीमाग. गाडी भरू लागायची खताची, पुन्हा गिटुळा करून द्यायचे. तर चला मित्रांनो, जायचं, गाडी भरून ठेवली, जायचं घेऊन आता. चला जातो, ती बी शेतात यावं लागत ती टाकून. आज लय लांब यायला जायला पण. चला मग बैल ते सोडतो. चला मित्रांनो, बघा मी आलोय गाडी बैल घेऊन. ते काय गाडीमध्ये शेणखत आहे. काल सांगितलं होतं, काल शेतातलं टाकलंय, आज घरचं चालू केलंय. ते काय बैल कॅनलला पाणी आलं, कॅनलवर गेलतो मोटर टाकायला, पण आता आलो होतो. तर चला केलंय चालू. किती खेपा होत्यात काय माहित आता, काय बराच उशीर झाला. हे पहा मित्रांनो, या जेवायला. झाली दुपार, दुपारीला जेवायला बसलोय. हे पहा कांदा, चपाती, चटणी, हे बटाट्याची भाजी, वडापावला जशी बनवतात तशी बनवलेली. जवळ आणून दाखव ना. शेवयाचा भात केला परत गरम. हे पहा, ही बटाट्याची भाजी आपण वडापावला जसं बनवतो तसं बनवलेली आहे. चटणी, कांदा, शेवयाचा भात आहे. चला या जेवायला तुम्ही पण. इकडे यांचे पापड चालू आहेत. मी दुपारच्याला सोडली गाडी बैल आता.
हे पहा मित्रांनो, आता आम्ही सकाळपासून एवढे पापड बनवले, तर आज हे पापड बनायचे उद्याच्याला. आज ज्वारीचं दळून आणलंय, ज्वारीचं पापडाचं. मग उद्याच्या ज्वारी पापडाचं करायचं. हे पहा कसे केले, तर थोडं पीठ लावलं म्हणून पांढरं दिसायला लागले थोडे. हे पहा मित्रांनो, आता आईचे यांचे जेवण झाले, तर आई जेवण करून डबल लाटायला बसली आहे. इकडं पप्पाचं बी आता आवरत आलंय. सुदर्शनचं आणि आईचं जेवण झालंय. कुत्री बसली वाट पाहत का आम्हाला भाकर टाकली, तर पप्पाजवळ बसली. <laughs> तर पहा मित्रांनो, आता आई कशी पापड करते, चपाती पण लाटायचं. हा पहा, इकडं सकाळपासून लाटलेले झाकून ठेवले, तर मासे बसताना नंतर बी धुडक्यावर मासे बसले. तर हे पहा.
तर चला मित्रांनो, हे पहा शेवटची ट्रिप घेऊन आलेलो आहे खेप बैलगाडी. हे पहा, आता एवढी खाली करायची आणि घरी जायचं. हे पहा, ऊसात ते असे थोडं राहिलं, अजून दोन तीन बैलगाड्या बसत्या. आता ते काय उद्या त्याला टाकावं लागेल. आजचा दिवस तर संपला समज. तर चला, करतो गाडी खाली मग. बापरे. चला, काढू हे. हे पहा मित्रांनो, हे अशी ढिगारे ढिगारे टाकलेत. परत हे खोऱ्यानी पांगायचे. हे पहा मित्रांनो, आता ही दुसऱ्या जागेवर गाडी घेतली. तिथून तिथं एक टाकलाय पाठीमागं. हे पहा, आता इथं टाकायचा एक. असे एवढ्या अंतरावर एक एक ढिगारा टाकला, लहान लहान. तर चला मग, करतो व्हिडिओचा शेवट. तर व्हिडिओ आवडला तर कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करीत जा मित्रांनो, तेवढा व्हिडिओ बघितल्यावर. तर चला, बाय बाय.